नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
नमस्कार. सर्व डोंबिवलीकर नागरिक यांना प्रजासत्ताक दिनाच्या डोंबिवली रेल्वे पोलीस ठाणे तसेच आयुक्तालय यांच्या वतीने सर्वांना शुभेच्छा. डोंबिवली किंवा सेंट्रल लाईनवरचे प्रवासी यांना एक विनंती आहे की सुरक्षित प्रवास करा. गर्दीच्या वेळेस स्वतःच्या वस्तूचे आणि स्वतःचं रक्षण करा. जास्त गर्दी असेल तर गाडीला वगैरे लटकून प्रवास करू नका, त्याने जीविताला धोका होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर आपलं सामान वगैरे हे करत असताना खात्री करा, चोरी होण्याची शक्यता असते. तसेच सायबरच्या दृष्टिकोनातून सर्वांनी वगैरे जागरूकता बाळगा. आपला OTP कुणाला शेअर करू नका. त्याचबरोबर आलेली कुठलीही लिंक कुणीही ओपन करू नका. त्या लिंक ओपन केली तर आपली फसवणूक होण्याची शक्यता असते. तरी पण आपण प्रवास करत असताना जरा थोडं नाक, कान, डोळे हे उघडे ठेवून जर प्रवास केला तर आपली जबाबदारी आहे. आपली स्वतःचं संरक्षण करण्याची तर जबाबदारी आहेच आहे, त्याचबरोबर समाजाची आणि ही रेल्वे ही आपली आहे, आपली आपली मालमत्ता आहे. तिचं संरक्षण जर केलं तर तिचं आपल्याला निश्चितच चांगला फायदा होईल. तरी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी असं आवाहन करतो. धन्यवाद.